सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्या वेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकेचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं. ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला, म्हणून सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं. हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. ईव्हीएम पे ईव्हीएम हटवा, देश देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे. धन्यवाद.
आणखी कोण बोलणार आहे? आणखी कोण बोलते? बोले. अतिशय कमी वेळेमध्ये आपण फक्त ईव्हीएम बद्दल जे काय बोलायचे ते फक्त बोल.
आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय भैया, माझं नाव विलास आदरट, मारकडवाडी. पवार साहेब लोकसभेला माढा मतदारसंघातून उभा राहिले त्यावेळी बहु इथनं अतिशय बहुमतानं आम्ही इथं मतदान केलं. विजयदादा उभं राहिले त्यावेळी इथून लीड होतं, धैर्यशील भैयांना लीड होतं, पुन्हा त्या आपल्या जानकर साहेबांना लीड होतं. मग आताच काय काय त्या ईव्हीएमला भूत लागलं का काय असं वाटायला लागलंय मला. तर जे मतदान झालंय ते अतिशय चुकीचं आहे साहेब. तुम्ही लढा द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अतिशय म्हणजे ही गाव जाऊ शकणार नाही, विरोधात मत जाणारच नाही. गेलं कसं दोन तीनशे मतं ठीक आहे, पण इतकी मतं जाणार नाहीत. त्यामुळं तुम्ही आमचं ईव्हीएमवर संशयच आहे. अख्ख्या महा महाराष्ट्रात साहेबांचंच कालचं स्टेटमेंट आहे, बहात्तर हजार बहात्तर लाख मतं राष्ट्रवादीला पडली, आमदार दहा निवडून आलं, चोपन्न हजार चोपन्न लाख मतं पडली, अजितदादाचं सत्तेचाळीस आमदार निवडून आलं. केवढी तफावत ही सगळ्यांनी लक्षात घेऊन आम्हाला मदत करावी साहेब. आम्ही हा तुमच्या बरोबर आहे, आम्ही लढा द्यायला तयार आहे. ईव्हीएम बद्दल आमचं संशयच आहे. इथून पुढं आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचंय अशी विनंती करतो आणि थांबतो.
गावातील ग्रामस्थांनी फक्त ईव्हीएम बद्दल आपली काय शंका आहे ती अतिशय थोडक्या शब्दामध्ये सांगायचं आहे. उभा राहायचं, नाव सांगायचं आणि थोडक्यात प्रतिक्रिया व्यक्त करायची. काय घडलाय, काय आक्रोश आहे?
तिथंच राहू दे, हलवू नका त्यांना. त्यांच्या हातात हातात माईक द्या सर. नाही, ते ते करतायत ऍडजस्ट.
शंकरराव मोहिते पाटलापासून मारकडवाडी लाडकी होती शंकरराव मोहिते पाटलाची. नानासाहेब देशमुख कारखाना आणला तेव्हा केवढं प- परिचय केलं आणि आता मा- जानकर उभा राहिला की मत का कमी पडली? विजयदादाला पहिल्यापासूनच मत पडते ती जास्त आणि आजच का कमी पडली?